इचलकरंजीकरांना पाणी मीच देणार, सुळकूड योजनेची अंमलबजावणी मीच करणार अशी जाहीर घोषणा करणाऱ्या आमदार प्रकाश आवाडे यांनी राजकीय सोय आणि आगामी निवडणूक नजरेसमोर ठेवून सोयीस्कर भूमिका घेतली आहे. त्यामुळं आवाडे यांनी दिलेल्या आश्वासनांची पूर्तता करावी या मागणीसाठी 26 सप्टेंबरला आमदार आवाडे यांच्या निवासस्थानावर नागरिकांचा आक्रोश मोर्चा काढण्याचा निर्णय इचलकरंजी सुळकूड पाणी योजना कृती समितीच्या बैठकीत घेण्यात आला.
राज्य शासनानं इचलकरंजीची पाण्याची गरज ओळखून दूधगंगा उद्भव सुळकूड पाणी योजना मंजूर केली आहे. या योजनेच्या अंमलबजावणीसाठी सुळकूड पाणी योजना कृती समिती आग्रही आहे. यासाठी विविध आंदोलनं करूनही दखल घेतली जात नसल्यानं समितीनं मंत्र्यांना गावबंदीचा निर्णय घेतलाय. 14 ऑगस्टला मंत्रालयात इचलकरंजीच्या विविध प्रश्नांवर झालेल्या बैठकीत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सुळकूड पाणी योजनेविषयी पालकमंत्री हसन मुश्रीफ, आमदार प्रकाश आवाडे यांनी समन्वय साधण्याचं आवाहन केलं होतं. तरीही दोघांची पाणी प्रश्नावर राजकीय भूमिका सोयीचीच आहे. त्यानंतर कृती समितीनं 4 सप्टेंबरला धरणं आंदोलन केलं आणि 12 सप्टेंबरला पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या दौऱ्यावेळी निदर्शनही केली. 16 ऑगस्ट 2023ला झालेल्या सर्वपक्षीय व्यापक मेळाव्यापासून आमदार आवाडे इचलकरंजीकरांना पाणी मीच देणार, सुळकूड योजनेची अंमलबजावणी मीच करणार अशा जाहीर घोषणाही करत आहेत. मात्र प्रत्यक्षात पाणी प्रश्नी त्यांनी काहीही केलेलं नाही. त्यामुळे कृती समितीनं आमदार आवाडे यांच्या घरावर आक्रोश मोर्चा काढण्याचा निर्णय घेतलाय. 26 सप्टेंबरला सकाळी 10 वाजता मलाबादे चौकातून या मोर्चाला प्रारंभ होणार आहे. या मोर्चात नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं आणि महिलांनी मोकळ्या घागरीसह यावं असं आवाहनही या बैठकीत करण्यात आलंय.